सिद्धार्थींना दोघांचे मी आभार मानतो आणि असंच प्रेम आमच्या असू दे अशी तुम्हाला विनंती करतो गोरे साहेब या ठिकाणी आलेले आपले जावई आहेत शेजारी आहे आमची भिंतीला भिंत लागून आहे आणि योगायोग असा की ते आज अपक्ष पहिला निवडून आले मी अपक्ष पहिला निवडून आलो काहीतरी आता परत मी काँग्रेसमध्ये जाईन कुठल्या तर पक्षात जाईल पण कुठेतरी आम्हाला पण थोडंसं मंत्रीपद मिळालं असं अपक्ष निरोध केल्याचा त्यांच्यासारखी आमची सुरुवात पुढे जावी अशी आपण करतो आणि त्यांनी पक्ष त्याचा प्रवास राजकीय हा परिस्थितीनुसार असतो शेवटी मतदारसंघाची कामं व्हावे लागतात आपला भाग जिल्हा पुढे न्यायचा असतो त्या धोरणाप्रमाणे जावं लागते पण त्यांनी पक्ष पलीकडे जाऊन नाती जपलेली आहेत आपल्या जिल्ह्यात आज जपलेली आहे म्हणजे प्रत्येक जिल्ह्याच्या अगदी ग्रामपंचायतीचा एका सदस्य सुद्धा जो त्यांच्या बरोबर पाच पंचवीस वर्ष आपण कुठेतरी संबंधित आला असेल त्याला सुद्धा आज असं वाटते की माझा भाऊ आज या ठिकाणी कॅबिनेट मंत्री